मित्रांनो, तुम्हाला Mumbai ला सकाळी लवकर पोहोचायचं आहे का? महत्वाचं काम आहे, पण ट्रेनची वेळ कन्फ्यूज करत आहे. आज मी तुम्हाला पुण्यातून रात्री बारा ते सकाळी आठ वाजेपर्यंत Mumbai साठी सुटणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती देणार आहे. फक्त पंधरा सेकंदात तुम्हाला कळेल की कोणती ट्रेन घेतली तर तुम्ही Mumbai ला वेळेवर पोहोचाल. तर नमस्कार मित्रांनो, मी ईशान आणि तुम्ही पाहत आहात TrainLoversIM. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गाडी नंबर झिरो शहाण्णव सव्वीस दौंड अजमेर स्पेशल फेअर स्पेशल ही गाडी प्रत्येक शनिवारी रात्री बारा वाजून पंचवीस मिनिटांनी Pune Junction वरून सुटते. गाडी नंबर झिरो चौदा पस्तीस सोलापूर लोकमान्य टिळक terminus Mumbai special fare special ही गाडी प्रत्येक बुधवारी रात्री बारा वाजून पंचवीस मिनिटांनी सुटते. गाडी नंबर बावीस एकशे त्र्याण्णव दौंड ग्वाल्हेर वीकली सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी रात्री बारा वाजून पंचवीस मिनिटांनी सुटते. गाडी नंबर अठरा पाचशे एकोणीस विशाखापट्टणम लोकमान्य टिळक terminus Mumbai express via Vijayawada ही गाडी दररोज रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी Pune Junction वरून सुटते. गाडी नंबर बारा सातशे दोन हुसेनसागर सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री बारा वाजून पन्नास मिनिटांनी सुटते. गाडी नंबर अकरा एकशे चाळीस होसापेटे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी दररोज मध्यरात्री एक वाजून दहा मिनिटांनी सुटते. गाडी नंबर बारा सातशे पंचावन्न काकिंदा port Bhavnagar terminus superfast express ही गाडी प्रत्येक शुक्रवारी मध्यरात्री एक वाजून पंचवीस मिनिटांनी सुटते. गाडी नंबर सोळा सहाशे चौदा कोइंबतूर राजकोट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शनिवारी मध्यरात्री एक वाजून पंचवीस मिनिटांनी सुटते. गाडी नंबर बावीस सातशे अठरा सिकंदराबाद राजकोट सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी, मंगळवारी आणि बुधवारी मध्यरात्री एक वाजून पंचवीस मिनिटांनी सुटते. गाडी नंबर वीस नऊशे सदुसष्ट सिकंदराबाद पोरबंदर वीकली सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक गुरुवारी मध्यरात्री एक वाजून पंचवीस मिनिटांनी सुटते. गाडी नंबर बावीस एकशे अठ्ठावन्न चेन्नई एग्मोर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai सुपरफास्ट मेल ही गाडी दररोज मध्यरात्री एक वाजून पन्नास मिनिटांनी सुटते. गाडी नंबर अकरा झिरो बावीस तिरुनेलवेली दादर सेंट्रल चालुक्य एक्सप्रेस वाया बेंगलुरू ही गाडी प्रत्येक रविवारी, बुधवारी आणि शनिवारी Pune Junction वरून मध्यरात्री दोन वाजून दहा मिनिटांनी सुटते. गाडी नंबर अकरा झिरो छत्तीस शरावती एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी मध्यरात्री दोन वाजून दहा मिनिटांनी सुटते. गाडी नंबर अकरा डबल झिरो सहा पॉंडिचेरी दादर सेंट्रल एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी, गुरुवारी आणि शुक्रवारी Pune Junction वरून मध्यरात्री दोन वाजून दहा मिनिटांनी सुटते. गाडी नंबर अकरा झिरो अठ्ठावीस सातारा दादर सेंट्रल एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी, मंगळवारी आणि बुधवारी मध्यरात्री दोन वाजून वीस मिनिटांनी सुटते. गाडी नंबर अकरा झिरो बेचाळीस साईनगर शिर्डी दादर सेंट्रल एक्सप्रेस वाया दोनकोड लाईन ही गाडी प्रत्येक सोमवारी, गुरुवारी, शुक्रवारी आणि शनिवारी Pune Junction वरून मध्यरात्री दोन वाजून वीस मिनिटांनी सुटते. गाडी नंबर बारा एकशे सोळा सिद्धेश्वर सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी दररोज मध्यरात्री दोन वाजून पन्नास मिनिटांनी सुटते. गाडी नंबर सतरा तीनशे सतरा हुबळी दादर सेंट्रल एक्सप्रेस ही गाडी दररोज मध्यरात्री तीन वाजून पाच मिनिटांनी सुटते. गाडी नंबर सतरा चारशे बारा महालक्ष्मी एक्सप्रेस ही गाडी दररोज मध्यरात्री तीन वाजून तीस मिनिटांनी सुटते. गाडी नंबर बावीस एकशे आठ लातूर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी, बुधवारी, गुरुवारी आणि शनिवारी पहाटे चार वाजून दहा मिनिटांनी सुटते. गाडी नंबर बावीस एकशे चव्वेचाळीस बिदर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी, सोमवारी आणि शुक्रवारी Pune Junction वरून पहाटे चार वाजून दहा मिनिटांनी सुटते. गाडी नंबर एकोणीस पाचशे सदुसष्ट तुतीकोरीन ओखा विवेक एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी पहाटे पाच वाजून पाच मिनिटांनी सुटते. गाडी नंबर सतरा सहाशे चौदा हुजूर साहेब नांदेड पनवेल एक्सप्रेस ही गाडी दररोज पहाटे पाच वाजून तीस मिनिटांनी सुटते. गाडी नंबर अकरा झिरो दहा सिंहगड एक्सप्रेस ही गाडी दररोज सकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी सुटते. गाडी नंबर बारा एकशे चोवीस डेक्कन क्वीन ही गाडी दररोज सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी सुटते. गाडी नंबर बारा एकशे सव्वीस प्रगती एक्सप्रेस ही गाडी दररोज सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटते. गाडी नंबर बारा दोनशे वीस सिकंदराबाद लोकमान्य टिळक टर्मिनस Mumbai दुरांतो एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक बुधवारी आणि शनिवारी सकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी सुटते. गाडी नंबर सतरा दोनशे एकवीस काकिंदा पोर्ट लोकमान्य टिळक टर्मिनस Mumbai एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी आणि गुरुवारी Pune Junction वरून सकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी सुटते. गाडी नंबर वीस सहाशे सदुसष्ट यशवंतपूर जयपूर सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शुक्रवारी सकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी सुटते. गाडी नंबर वीस नऊशे पंधरा लिंगमपल्ली इंदोर हमसफर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी सकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी सुटते. तर मित्रांनो, ह्या होत्या पुण्यातून रात्री बारा वाजेपासून सकाळी आठ वाजेपर्यंत Mumbai साठी सुटणाऱ्या सर्व रेल्वे गाड्या. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि पुढील पार्टमध्ये मी तुम्हाला सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी चार वाजेपर्यंत पुण्यातून Mumbai साठी सुटणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती देणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही अगदी पहिल्यांदाच ही माहिती मिळवू शकाल. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.